हे बघा, आता हा जो मोहर आहे पूर्णपणे सुकलेला आहे. तर असा चिकट द्रव सोडतात ते, त्यांना असा चिकटा पडलेला आहे सगळीकडं चिकनावरती. इथं जर बघितलं ना मित्र कीटक पण दिसतील तुम्हाला, एखादा दिसला तर दाखवतो, कारण मगाशी मला मित्र कीटक आहेत आपले आंब्याचे, त्यांना अपाय नाही करायचं. हे आपलं हापूसचं झाड आहे आणि ह्याच्यावरती तुडतुड्यांनी खूप उच्छाद मांडला आहे. मी आज सकाळी ज्यावेळी आलो त्यावेळी मला दिसलं इथं की इथं त्यांनी सगळा चिकटा वगैरे येऊन बसला आहे, मोहर तर पूर्ण करपून गेला आहे आणि खूप जास्त प्रमाणात तुडतुडे आहेत, खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणात आहेत. तर आता तर नाही कंट्रोल करू शकत ह्याला, कारण कंट्रोल करायची स्टेज निघून गेली आता आपली. आता जर आपण स्प्रेइंग घेतलं इथं तर आपले जे मित्र कीटक आहेत, मधमाशा आहेत, त्यांना पण अपाय होऊ शकतो, ते मरू शकतात किंवा त्यांच्या पायाला, पंखाला ते औषधाचे ट्रेसेस लागून ते इकडचे तिकडं पॉलिनेशनसाठी ज्यावेळी जातील दुसऱ्या झाडांवरती, तिथं पण ते ट्रेसेस जातील आणि मग त्या आंब्यांमध्ये ते रासायनिक ट्रेसेस जाऊ शकतात. त्यामुळे आत्ता आपण कुठली फवारणी नाही घेते, पण ह्याला कंट्रोलमध्ये आणण्यासाठी विद्यापीठाने ना 5 फवारण्या रेकमेंड केलेल्या आहेत, 15-15-15 दिवसाच्या अंतराने घ्यायच्या असतात. तर पहिली असती डेल्टामेथ्रिनची, डेसिस नावानं मिळतं आपल्याला मार्केटमध्ये, आणि बाकीच्या 4 असतात त्या मी दाखवेल तुम्हाला ज्यावेळी आपण नेक्स्ट व्हिडिओ करू पुढच्या वर्षी प्रॉबेबली, जेव्हा आपण हे कंट्रोल करू तुडतुड्याचं प्रिव्हेंटिव्ह मेजर्स थोडक्यात म्हणू शकतो आपण त्याला. ते करताना तुम्हाला क्लोजअपमध्ये दाखवतो तुडतुडा कसा असतो, बघूया. हे बघा, आता हा जो मोहर आहे पूर्णपणे सुकलेला आहे आणि इथं तुम्हाला दिसते बघा हे तुडतुडे ह्या मोहराच्या दांड्यांवरती बघा इथे हे सगळे तुडतुडे आहेत हे. आणि इथं त्यांनी बघा त्यांच्या अंगातून ना असा पातळ असा चिकट द्रव सोडतात ते, त्यांना असा चिकटा पडलेला आहे सगळीकडं. चिकटा तुम्हाला इथं जास्त प्रमाणात दिसेल, हे बघा इथं दिसतंय, इथं ह्या पर्टिक्युलर मोहराच्या काडीवरती खूपच जास्त चिकटा पडला इथं. आणि हे असे पानाला चिटकून बसलेले आहेत हो का तुडतुडे इथं दिसत आहेत का तुम्हाला? हो का? या साईडला पण ह्या मोहराच्या दांडीवरती बसलेले आहेत हो का इथं हे तुडतुडे आहेत. आणि इकडं बघा ह्या पानावरती हो का इथं आत्ता पण आपण मारू शकतो औषध, पण ते नाही केलं पाहिजे. तो जर तुमच्या शेतात पण असतील तुडतुडे तर तुम्ही सेंद्रियमध्ये गोमूत्र, ताजं गोमूत्र, त्याच्यामध्ये कडुनिंबाचा अर्क मिक्स करून त्यांना फवारणी करू शकता. त्यांना काय होतं, रिपेल होतात ते त्या वासाने, गोमूत्र आणि कडुनिंबाचा अर्क तो त्यांना. आणि सेंद्रिय असल्यामुळे त्याचा एवढा अपाय पण नाही आहे मित्र कीटकांना. कारण आता इथं जर बघितलं ना, मित्र कीटक पण दिसतील तुम्हाला, एखादा दिसला तर दाखवतो. कारण मगाशी मला 2 मधमाशा दिसल्या होत्या इथं आणि एक लाल भुंगा होता. सो ते मित्र कीटक आहेत आपले आंब्याचे, त्यांना अपाय नाही करायचा. त्यामुळे आता ह्या झाडाला आपण काहीच करू शकत नाही आहे सध्याला. पुढच्या वर्षी मात्र कंट्रोल करू ह्याला आपण प्रॉपर. आणि ह्या झाडावरती तुडतुडा आल्यामुळे झालं काय की जे बाकीची दुसरी झाडं आहेत केशरची, केसरवरती एवढा नसतो तुडतुडा, हापूसवरती जास्त असतो. तर इथं पण दिसायला लागलं ह्या केसरच्या झाडावरती, थोडासा, जास्त नाही. हे बघा, ह्या काडीवरती आहेत तुडतुडे, पण लिमिटमध्ये आहेत. म्हणजे विद्यापीठ म्हणतं की एका काडीवरती 9 ते 10 जरी असले तरी ॲक्सेप्टेबल आहे, ते काय करायची गरज नाही आहे. सो हे ॲक्सेप्टेबल आहे. तुडतुड्याला कंट्रोलमध्ये आणण्यासाठी सेंद्रिय पद्धतीमध्ये आपण गोमूत्र, त्याच्यामध्ये कडुनिंबाचा अर्क हे मिक्स करून फवारणी करू शकतो. त्यांना ते रिपेल होतात, म्हणजे पळून जातात लांब. पण आता डॅमेज झाला आहे तो झाला आहे, आता ह्याला आपण रिवर्ट नाही करू शकत. आणि ह्याला नवीन मोहर येण्याचे पण चान्सेस काही जास्त दिसत नाही. ह्या मोहर येतोय म्हणा इथं, पण ऑलरेडी एवढे तुडतुडे असल्यामुळे मी एकदा संध्याकाळी गोमूत्र आणि कडुनिंबाचा अर्क बॉटलनी स्प्रे करून बघतो काय फरक पडतोय का. पण नेक्स्ट इयरमध्ये आपण प्रॉपर ह्याची काळजी घेऊया की विद्यापीठानं जसं रेकमेंड केलं आहे त्या पद्धतीनं पूर्ण फवारणी घेऊ 5 आपण आपल्या पूर्ण बागेमध्ये. त्याचा पण एक मी व्हिडिओ बनवेल पुढच्या वर्षी डिसेंबरमध्ये, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये करूया ते प्लॅनिंग. सॅड. तो अशा होतात. आपलं लक्ष बागेमध्ये पूर्ण असलं पाहिजे, रोज सकाळी फिरलं पाहिजे बागेमध्ये. सकाळचंच फिरणं का महत्त्वाचं आहे बागेमध्ये, तर आपल्याला हे दिसतं. तुम्हाला खोडकिडा बागेमध्ये लागलेला जर दिसला, म्हणजे ते कसं कळतं खोडकिडा लागलाय की नाही बागेमध्ये, तुम्ही बागेमध्ये असं झाडाच्या कडेने फिरला ना तुम्ही सरळ, झाडाच्या खाली थोडंसं असं लाकडाचा भुसा पडल्यासारखं दिसेल तुम्हाला. तर ते जर दिसलं तर वेळीच सावध व्हा, कारण तो खोडकिडा लागू शकतो. दुसरं, फिरताना तुम्हाला जर असे तुडतुडे, त्याच्यानंतर बाकीचं मेजमाशी, अजून बाकीचे जसं ते वेब बनवतात पानाच्या भोवती ती माशी, असे बरेच दिसतात. सकाळी सकाळी फिरल्यामुळे काय होतं, आपल्याला अंदाज येतो की आपल्याला कुठली स्प्रेइंग करायचे आहे, किती डॅमेज झालेलं आहे, किती त्याचा स्प्रेड आहे, किती झाडांवरती आहे, ते सगळा अंदाज येतो आणि मग त्या पद्धतीने आपण कंट्रोल करू शकतो. तर अशीच नवीन माहिती मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. जर तुम्हाला एखादा नवीन कुठला कीड रोगबद्दल माहिती असेल आंब्याबद्दल तर कमेंट करा, तर आपण नक्कीच त्याचा नेक्स्ट व्हिडिओमध्ये इन्क्लूड करायचा प्रयत्न करूया. Thank you.